नमस्कार मित्रांनो, Advika Cookingart या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या आवडीचं पेय म्हणजे कैरी पन्हे. तर कैरी पन्हे कसे बनवायचे याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कैरी पन्हे बनवण्यासाठी मी एक मोठ्या साईजची पाचशे ग्राम वजनाची कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही आपण कुकरला लावणार आहोत आणि दोन ते तीन सिट्या आपण घेणार आहोत. कुकरला सिट्या होत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आपण अर्धा किलो कैरी घेतली आहे, त्याच्यामुळे गुळी अर्धा किलोच घेणार आहे. गूळ असा ऑरेंज कलरचा घ्यायचा, याच्यामुळे कैरी पन्हेला चांगला कलर येतो. गूळ पूर्ण आपण असा कट करून घेणार आहोत, चाकूने किंवा किसणीवरती किसून घेऊ शकता तुम्ही. गूळ असा बारीक करून घ्यायचा आहे. इकडे कुकरही थंड झालेला आहे आपला. कैरी बाहेर काढून घेऊ आपण. बघा कैरी कशी चारी बाजूने शिजलेली आहे. आता आपल्याला कैरीचा पल्प काढून घ्यायचा आहे. ज्या भांड्यामध्ये आपण गूळ बारीक करून ठेवला होता त्याच भांड्यावरती एक चाळण ठेवायचे आणि त्याच्यामध्ये कैरी घ्यायची आणि पूर्ण कैरीचा पल्प काढून आपल्याला घ्यायचा आहे. एक स्पून घ्यायचा आपण आणि असा व्यवस्थित कैरीचा पल्प काढून घ्यायचा आहे. कैरीच्या सालाला वगैरे चिकटून राहिलेला असतो, स्पूनने असा व्यवस्थित निघतो पूर्ण. बघा असा पूर्णपणे मी कैरीचा पल्प काढून घेतलेला आहे. आता आपण याला व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून याच्यामध्ये काही गुठळ्या राहणार नाहीत. व्यवस्थित मॅश करून घ्यायचा.
खूप महत्त्वाची स्टेप आहे ही. अशा पद्धतीने आपण मॅश केल्यानंतर याच्यामध्ये एकही गुठळी राहत नाही आणि कैरीचा पल्प एकदम सॉफ्ट आपल्याला जसा पाहिजे तसा मिळतो. हे पूर्णपणे मॅश करून झालेलं आहे. आज चाळणीच्या खाली जे चिकटून राहिलेलं आहे तो व्यवस्थित असा आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आणि गूळ आणि कैरीचा पल्प एकत्र मिक्स करून घ्यायचा, आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण मिक्स झाला पाहिजे कैरीच्या पल्पमध्ये, पूर्ण विरघळेपर्यंत ते मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं दाटसर वाटत असेल तर थोडं पाणी टाकून घ्यायचं आपण. आता एक मोठा चमचा इलायची पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, एक चमचा साधं मीठ, यालाही आपण व्यवस्थित मिक्स करूया. बघा आपला कैरी पन्न्याचा क्रश बनवून तयार झालेला आहे. गूळही आपला पूर्ण वितळलेला आहे. आता आपण याला काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. आपल्या घरी असणारी एक काचेची बॉटल घ्यायची आणि त्याच्यामध्ये पूर्ण कैरीचा क्रश आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण काचच्या बॉटलमध्ये कैरीचा क्रश भरून ठेवायचा आहे. फ्रीजला ठेवून आपण दोन ते तीन महिने वापरू शकतो याला. बघा कलर किती छान आलेला आहे. आता आपण कैरीचे पन्हे बनवून घेऊया. त्यासाठी मी एक दोनशे एम एलचा ग्लास घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आईस क्यूब घेतलेले आहेत, दोन चमचे साखर. कैरीच्या क्रशमध्ये आपण गूळ वापरलेला होता, त्याच्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. दोन मोठे चमचे कैरीचा क्रश. कैरीचा क्रश बघा किती स्मूथ झालेला आहे.
एक ग्लास पाणी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपल्या कैरी पन्ह्याला किती सुंदर कलर आलेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.